सेविका ताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. तर आपला आज ECCE DAY म्हणजेच आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिन. तर आपल्याला या महिन्यामध्ये जो थीम घ्यायचा आहे म्हणजे विषय, तर नन्हे कलाकार ह्या विषयावर आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. संख्याज्ञान आणि सृजनशील दिन. तर ह्याच्यामध्ये वयोगट 3 ते 6 वर्ष वयोगट आहे आणि आपल्याला वेळ आहे 90 मिनिटे. तर हा कार्यक्रम घेण्यासाठी आपल्या सोयीनुसार अंगणवाडी क्षेत्र किंवा सार्वजनिक क्षेत्र हा निवडायचा आहे. ह्याचे उद्दिष्ट आहे पालकांच्या मुलांना गणिताच्या पूर्वतयारीचे महत्त्व समजणे, मुलांच्या सर्जनशील कला कौशल्याला महत्त्व समजणे आणि 3 आहे मुलांमध्ये कलागुण ओळखून त्यांना प्रोत्साहन देणे. साहित्य आहे गणिताची पूर्वतयारी, दुकानासाठी फुले, फळे, उपलब्ध असलेल्या त्या वस्तू आणि कागदाचे खोटे पैसे. सृजनशीलसाठी कलाकौशल्य, रंगकाम, ठसेकाम, कोलाजकाम, कागदकाम इत्यादी. तर याच्यामध्ये ओढणी, साडी, कोणतेही कापड आपण वापरू शकतो. पूर्वतयारीनुसार आपल्याला नेहमीप्रमाणे आदल्या दिवशी पालकांना ते कार्यक्रमाचं सांगायचे आहे. त्यानंतर काही मुलांना 4 ते 6 वर्ष वयोगट आहे, कोण कोण दुकाने लावतील ते अंगणवाडी ताईंनी आधीच ठरवायचे आहे. त्यानुसार साहित्यप्रमाणे आवश्यकतेनुसार त्यांना तयारी असल्याची खात्री करायची व दुकानासाठी 2 ते 3 मुलांचे गट ठरवून द्यायचे. त्यानंतर अंगणवाडी मुलांना रंगकाम, ठसेकाम, कोलाजकाम, कागदकाम, कृती कागद डिस्प्लेसाठी तयार ठेवायचे. अशा प्रकारे आपल्याला हे कृती करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 वय सॉरी 2 ते 6 वर्ष वयोगटातील पालकांना देखील आमंत्रण द्यायचे आहे. त्यानुसार सत्राची सुरुवात करताना आपण त्यांना माहिती द्यायची आहे. सृजनशीलता प्रथम डिस्प्ले लावलेल्या चित्राचे सर्व पालकांना व मुलांना निरीक्षण करायला सांगायचे. त्याने सांगावे की मुले चित्र काढतात, रंगकाम करतात, ठसेकाम करतात, सुशोभीकरण उदाहरणार्थ रांगोळी, अशा प्रकारे त्यांचं कौतुक करायचं आहे. त्यानंतर मुले नीटनेटकेपणे व्यवस्थित शिकत असतात. मुलांची अवधा कक्षा लक्ष एका जागी केंद्रित करण्याची क्षमता वाढवायची आहे. त्या क्षमता वाढवण्याचा फायदा त्यांना सांगायचा आहे. त्यानंतर सजावट, रंगरंगोटी काढणे, रंगवणे, वस्तू नीटनेटके व्यवस्थित लावणे अशा उपक्रमा मुलांचा आपण सहभाग घ्यायचा आहे. त्यानंतर गणिताची पूर्वतयारी, त्यानुसार अंगणवाडी ताईने सांगायचे की आपले मुलं गणिताची तयारी कशी करायची ते बघूया. मुलं आपल्या आजूबाजूच्या परिसरात गणित शिकत असतात. विविध आकार, अंक मोजणे, लहान मोठे, कमी जास्त, जवळ दूर अशा संकल्पनात आपल्याला गणित शब्द ऐकून बघून अनुभव शिकायचा आहे. त्यानुसार आपल्याला एक गणिताचं गाणं घ्यायचं आहे. बघा, एक छोटी बोटं टाळी वाजवा, पटकन पटकन त्याला वर न्या, झटकन त्याला खाली आणा, हातात त्याच्या घडीमध्ये त्याला लपवा. अशा प्रकारे आपल्याला ते गाणं म्हणून घ्यायचे. त्याचप्रमाणे 3, 4, 5 असे अंक वापरून गाणं तयार करायचे. त्यानंतर अंगणवाडी ताईने बाजाराचा उपक्रम घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला पैशाचं देवाणघेवाण, त्यात बदलत्या वस्तू विकत घेणे किंवा कृती करताना मिळवणे, कमी कमी करणे, गट करणे अशा गणिताची प्रक्रिया घ्यायची आहे. लहान मोठे, डझन, किलो, अर्धा किलो, पाव अशा प्रकारे आपल्याला मुलांना शब्द संकल्पना शिकवायची असतात. असे सांगून पालकांना ग्राहकाची भूमिका करायला लावायची आहे आणि मुलांना दुकानदार बनवायला लावायचे आहे. त्यानंतर 4 ते 6 वयोगटातील 2 ते 3 मुलांना दुकानात बसवायचे. किशोरवयीन मुली, अंगणवाडी ताई, मदतनीस दुकानात बसलेल्या मुलांना आवश्यक ती मदत करायची आहे. त्यानंतर आपल्याला ती संकल्पना बघा, डझन, किलो, अर्धा पाव, एक, दोन असे शब्दाचा वापर करायचा आहे. त्यानंतर समारोप करताना आता पालकासोबत आपल्याला नेहमीप्रमाणे 3-2-1 हा उपक्रम घ्यायचा आहे. पालकांना विचारायचे की आपण आज कोणत्या 3 गोष्टी शिकलो, आपण घरी जाऊन 2 गोष्टी कोणत्या करणार आहोत आणि एक गोष्ट आपण इतर पालकांशी कोणत्या संवाद साधणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि या कार्यक्रमाचा समारोप करताना पालकांचे आपल्याला आभार व्यक्त करायचे. आभार व्यक्त करत असताना आपल्याला इतिवृत्त लिहायचं आहे. त्यानंतर पालकांची स्वाक्षरी घ्यायची आहे. स्वाक्षरी घेतल्यानंतर आपल्याला पुढच्या ECCE DAY म्हणजे फेब्रुवारी महिन्यातील जो ECCE DAY आहे त्याची पूर्वतयारी साठी आपण पालकांना सांगायचे आहे की पुढच्या ECCE DAYसाठी तुम्ही पुन्हा यावे. त्यानंतर ह्या कार्यक्रम आपल्याला समारोप करायचा आहे आणि ह्या कार्यक्रमाची लिंक आपल्याला दिलेली आहे, तर तो कार्यक्रम आपल्याला त्या लिंकला भरायचा आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बरंच काही असं शिकायला मिळाले असेल अशी आशा करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.